असं कधीतरी स्वयंपाकाला आराम मिळाला ना की कोणालाही छानच वाटतं. <laughs> विक्रांत तिकडे असतात. एकदम स्वच्छ आणि रोड्स पण बघा ना तुम्ही, एकदम भारी रोड्स आहेत. आपल्याकडे पण असे रोड झाले पाहिजे नाही का? हां, क्लीन एकदम.
क्लीन एकदम.
<laughs> अजिबात कुठे खड्डा दिसणार नाही, एकही खड्डा रस्त्यावर दिसत नाहीये बघा.
हम्म.
आणि स्वीडिश रेस्टॉरंटमध्ये जाऊन आपण काहीतरी ऑर्डर करणार, एकतर ऑर्डर करायलाच आपल्याला कितीतरी वेळ जाणार ते बघायला की काय ऑर्डर करायचं काय ऑर्डर करायचं. आणि इंडियन रेस्टॉरंट बेस्ट आहे. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज आम्ही चाललेलो आहोत इंडियन रेस्टॉरंटमध्ये. खरं तर असं काही विशेष कारण नाही आहे <laughs> तिकडे जायला, मूड झाला आणि कधी कधी असं कंटाळा येतो ना घरातलं खाऊन, रोज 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 तेच तेच खाऊन, मग असं वाटतं की कधीतरी जावं, छान रेस्टॉरंटमध्ये जेवावं.
असंच मूड झाला, सो चाललंय.
म्हणून खरं तर आम्ही आज चाललेलो आहोत. आणि आमच्या घरापासून खरं तर वॉकिंग डिस्टन्सवर ते रेस्टॉरंट नवीन झालेलं आहे, ज्याचं नाव आहे पिकॉक. तर आम्ही तिथून घरापासून चालत चालतच चाललेलो आहोत, म्हणजे वॉकिंग पण होईल. आणि आजचं वेदर किती छान आहे ना, मस्त आहे आजचं वेदर.
छान मस्त आहे.
खरं तर दोन दिवस झाले पाऊस पडत होता कंटिन्यू आणि आजचं वेदर त्या मानाने खरंच खूप छान आहे. आणि इकडे विहिका मस्त रेडी झाली हो ना. विहिका, कुठे चाललो आपण? रेस्टॉरंट खाऊ खायला. आणि विक्रांत
तर मी शिवानीला म्हणत होतो आपण स्वीडिश रेस्टॉरंट मध्ये जाऊ, नको चांगलं पोट भरून जेवायचं असेल तर इंडियन रेस्टॉरंट मध्येच जाऊयात, मनसोक्त काहीतरी छान खाता येईल.
मग काय तर बरोबर आहे. हा, आणि स्वीडिश रेस्टॉरंटमध्ये जाऊन आपण काहीतरी ऑर्डर करणार, एकतर ऑर्डर करायलाच आपल्याला कितीतरी वेळ जाणार ते बघायला की काय ऑर्डर करायचं काय ऑर्डर करायचं, आणि त्याच्यात काहीतरी ऑर्डर केलं तर त्याची टेस्ट कशी असेल कशी नाही माहीत नाही, आणि मग परत ते उरून राहणार. त्याच्यापेक्षा मग छान आपलं इंडियन रेस्टॉरंट बेस्ट आहे. आणि आता खरं तर जी आम्ही ज्या सिटीमध्ये राहतो मॅल्मो सिटीमध्ये, तर तिथे खूप सारे इंडियन रेस्टॉरंट झालेले आहेत आणि त्यातले आपण एक दोन पण ट्राय केलेले आहेत. हे हे नवीन ओपन झालेलं आहे, त्याच्यामुळे आज आम्ही तिकडे चाललेलो आहोत. प्लस बेनिफिट हे की घराच्या जवळ आहे. सो चला.
सो इथला एरिया मला इतका आवडतो ना, खरं तर याच्या आधी तुम्ही व्हिडिओमध्ये हा एरिया बघितलाच असणार, पण मला एवढा आवडतो की असं सारखं टाकावंसं वाटतं मला हा. <laughs> मस्त आहे, एकदम स्वच्छ. आणि रोड्स पण बघा ना तुम्ही, एकदम भारी रोड्स आहेत. आपल्याकडे पण असे रोड झाले पाहिजे नाही का? हां, क्लीन एकदम.
क्लीन एकदम.
<laughs> अजिबात कुठे खड्डा दिसणार नाही, एकही खड्डा रस्त्यावर दिसत नाहीये बघा. सो आलो आहोत आम्ही आता रेस्टॉरंटच्या इथे. तुम्ही बघू शकता इथे आहे peacock, India in every bite.
ठीक आहे. गणपती बाप्पा.
So आता आम्ही इथे इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलोय आणि इकडे छान इंडियन सॉन्ग असे लावलेले आहेत नाही का, <laughs> पंजाबी.
हम्म, पंजाबी.
हां, आणि इकडे मस्त असा माहोल आहे. इंडियन रेस्टॉरंट अगदी प्रॉपर इंडियाचा त्यांनी लुक केलेला आहे, कर्टन्स वगैरे.
आणि ना
गरम आहे ना? तर आता आम्ही आमची ऑर्डर आलेली आहे आणि आम्ही मागवलेला आहे एक व्हेज मेनू आणि एक नॉनव्हेज मेनू. तर इथे तुम्ही बघू शकता इकडे आहे हे काय आहे, चिकन आहे ना, नाही पनीर, पनीर टिक्का मसाला आहे आणि इकडे आहे चिकन कढई, बरोबर, चिकन कढई आणि बटर नान आहे.
पनीर.
आणि इकडे ना जेव्हा पण म्हणजे याच्या आधी पण मी सांगितलेलं आहे की इकडे तुम्ही कुठलं पण ऑर्डर करणार ना सब सब्जी आणि रोटी, त्याच्याबरोबर राईस हा कॉम्प्लिमेंटरी देतात. सो त्यांनी राईस असा कॉम्प्लिमेंटरी दिलेला आहे. तर आता आणि विहिकाचं मँगो.
घ्या.
सो आत्ताच आमचं जेवण झालं आणि जेवण कसं होतं, कसं आवडलं का?
छान होतं, मस्त होतं. हा.
छान होतं ना? <laughs> नाही, छान होतं आणि टेस्ट वगैरे पण छान होती. कारण याच्या आधी मी माझ्या मैत्रिणींबरोबर गेले होते, त्याच्यामुळे विक्रांतना मी सांगितलं की तिकडे जाऊ आपण, छान आहे म्हणून. आणि खरंच छान होतं जेवण वगैरे. आणि आता इथे आलेलोच आहोत तर जवळच ग्रॉसरी स्टोअर आहे, जिथून आम्ही रोज म्हणजे रोज नाही नेहमीच ग्रॉसरी घेत असतो. तर तिथून म्हटलं की चला थोडीफार ग्रॉसरी पण घेऊन होईल आणि तुम्हाला पण हे नवीन शॉप दाखवते मी आता. <laughs> सो चला, इथलं नवीन शॉप. आणि इथे आम्ही नेहमीच ग्रॉसरी घेत असतो, पण इकडे ना इथे बाहेर तुम्हाला हे जे टेंट दिसत आहेत ना, इथे पण आहे ना खूप छान छान अशा व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्स वगैरे विकतात. सो चलो चलो ते पण दाखवते मी तुम्हाला, पण आधी आपण ग्रॉसरी घेऊया आधी.
हम्म.
तर इकडे सो इथे आपण आहे ना कुठलं पण व्हेजिटेबल्स घेतले, आता समजा मी आता टमॅटो घेतले तर टमॅटो घेतल्यानंतर आपण किती किलो घेतो किंवा किती घेतो त्याचं वजन इथे होतं आणि लगेचच आपल्याला त्याचा प्राइस टॅग इथून येतो आणि आपण घेऊन घेऊ शकतो.
इकडं.
बीट घेणार का? बीट,
नाही.
कॅप्सिकम घेऊ का?
हम्म.
<laughs> आणि मी काय ना नेहमी शॉपिंग मॉलमध्ये ग्रॉसरी घ्यायला आले की तिचं एक ठरलेलं आहे की ट्रॉली घेऊन चालायचं, हो ना? तिला खूप आवडते ना ट्रॉली पकडायला. हो चल चल. तर आत्ताच आमची ग्रॉसरी वगैरे घेऊन झाली आणि खरंच आज छान वाटलं नाही का? असं कधीतरी स्वयंपाकाला आराम मिळाला ना की कोणालाही छानच वाटतं. <laughs> विक्रम तिकडे असतात. <laughs> हो बरोबर आहे. म्हणजे जे आता कोण रिलेट करू शकणार, हे जे लेडीज आहेत आणि ज्यांना रोज स्वयंपाक करावा लागतोच लागतो ते जास्त रिलेट करू शकतात की कधीतरी असं बाहेर जाऊन जेवलं की एक व्हरायटी पण मिळते जेवणामध्ये आणि प्लस आपल्याला पण आराम मिळतो, बरोबर की नाही? त्याच्यामुळे छान वाटलं आज. आणि येस, असा होता आजचा दिवस आणि आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.
See you.
See you.
Like, share and subscribe.